नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे, तो म्हणजे असा आहे की राज्यभरामध्ये वेगवेगळे विषय जरी असले तरी एकच विषय चर्चेत आहे आणि तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. हजारो लाखो मराठा समाज बांधव आजही मुंबईमध्ये त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगायचं की या ठिकाणी राज्यकर्ते गणेश उत्सवामध्ये सहभागी झालेत. अनेक जण एकमेकांच्या घरी जात आहेत, एकमेकांच्या गणेशाची आरती करतायत, एकमेकांशी राजकीय घडामोडी आणि चर्चा सुद्धा करतायत. कदाचित महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या घडामोडी सुद्धा या गणेश उत्सवामध्ये हे राज्यकर्ते करतायत. एकंदरीत जर पाहिलं तर दुसरीकडं जरांगे पाटील हे मात्र आमरण उपोषणाला बसले आहेत. 29 ऑगस्टच्या सकाळी 10 वाजल्यापासून जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू आहे. तसं जर पाहिलं तर जरांगे पाटील हे 26 तारखेच्या रात्रीपासूनच उपाशी आहेत. कारण अंतरवाली सराटीहून मुंबईकडे निघत असताना वाटानं सुद्धा त्यांनी एक वेळेस हे गाडीवरती बसून त्या ठिकाणी चटणी आणि पोळी त्या ठिकाणी खाल्लेली आहे. मात्र एकंदरीत त्या दोन्ही दिवस रात्रभर ते जागलेले आहेत, उपासही त्यांचा घडलेला आहे. आणि त्यानंतर 29 ऑगस्टच्या सकाळी 10 वाजता अधिकृतपणे त्यांनी आपल्या आमरण उपोषणाची घोषणा केली. आज 31 तारीख आहे, जवळपास 48 तास झालेले आहेत, तिसरा दिवस उजाडलेला आहे. जरांगे पाटील हे उपोषण करतायत. अन्न आणि पाण्याचा कणही त्यांच्या पोटात गेलेला नाहीये. म्हणजे एकीकडे राज्यकर्ते तुपाशी आणि दुसरीकडे मराठे उपाशी, ही जी परिस्थिती मुंबईमध्ये पाहायला मिळते. कारण आंदोलनकर्ते जे आहेत त्यांचे सुद्धा जेवणाचे आणि पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत. आता त्यांच्यासाठी मुंबईकर धावून आलेले आहेत आणि त्याही पुढे जाऊन महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून मराठी मंडळी किंवा मराठा समाज बांधव जे आहेत त्यांनी या ठिकाणी आपलं अन्न पाठवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं आंदोलनकर्त्याची जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची सोय आता मुंबईमध्ये झालेली आहे. परंतु जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा म्हणजेच आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि त्यांची तब्येत आता खालावत चाललेली आहे. मी आवर्जून यासाठी सांगतोय, जरांगे पाटलांनी गेल्या अनेक वर्षापासून अनेक वेळा उपोषण केलेले, ते आमरण उपोषण केले. जरांगे पाटील हे कुणालाही मॅनेज होत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. ते याचा अर्थ असा आहे की जरांगे पाटील जे आंदोलन करतात ते काटेकोरपणे त्या आंदोलनाचे नियम ते पाळतात. आमरण उपोषण म्हटल्यानंतर नाही खायचं तर ते खातच नाहीत आणि पाणी नाही प्यायचं तर ते पितच नाहीत. कुणी कितीही जरी आग्रह केला तरी ते अन्न पाण्याला हात लावत नाही. हा आत्तापर्यंत त्यांच्या आंदोलनातला इतिहास आहे. यापूर्वीचे अनेक आंदोलन झाले. या आंदोलनामध्ये जरांगे पाटील 17-17 दिवस आमरण उपोषण त्यांनी केलेले आहे. या कालावधीमध्ये त्यांची तब्येत बिघडली होती. अशा वेळेला हरिभक्त परायण नारायणगड मठाचे जे काही मठाचे ते मठाधिपती आहेत शिवाजी महाराज यांच्या हस्ते आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते त्यांनी 2 वेळेस पाणी पिलं होतं, पण जेवण त्यांनी केलं नव्हतं. 17 दिवस आमरण उपोषण केलं होतं. मित्रांनो, अनेक वेळा जरांगे पाटलांनी आमरण उपोषण केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची तब्येत आता साथ देत नाहीये, त्यांची प्रकृती साथ देत नाही, अशक्तपणा त्यांना कायमचा जाणवतो, पोटामध्ये त्यांच्या आग होते, पोटामध्ये आकडा पडतो, दुखतं आणि एवढंच नाही तर चालताना सुद्धा त्यांना त्रास होतो, ते उभाही राहू शकत नाही, असं त्यांचं सध्याचं शरीर आहे.
अनेक वेळा दवाखान्यामध्ये जाऊन त्यांना उपचार घ्यावे लागतात. रस्त्यानं चालता चालता चक्कर येऊन ती रस्त्यावरती खाली सुद्धा बसतात. अशा पद्धतीची प्रकृती असताना जरांगे पाटील आमरण उपोषणाला मुंबईमध्ये आझाद मैदानात बसलेले. उपोषणाचा तिसरा दिवस आहे. प्रकृती खालावत चाललेली आहे आणि जसजशी जरांगे पाटलांची प्रकृती खालावत जाईल तसतसं मुंबईतलं मराठा आंदोलन हे तीव्र होत जाणार आहे, हे मी पुन्हा एकदा शासनाला या ठिकाणी सांगतोय. यापूर्वी सुद्धा मी सांगितलं होतं की जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांची जशी जशी परिस्थिती बदलत जाते तशी मराठा आंदोलकांची भूमिका सुद्धा बदलत जाते, आंदोलन सुद्धा बदलत जातं. यावेळेस जरांगे पाटील हे पूर्ण नियोजनानुसार आलेले आहेत, मराठा समाज नियोजनानुसार आलेला आहे आणि जरांगे पाटलांची आता तब्येत बिघडत चाललेली आहे. जर त्यांची तब्येत खालावली, जर त्यांची तब्येत बिघडली तर मराठा आंदोलक वेगळा निर्णय घेऊ शकतात, हे मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो. जरांगे पाटलांचं हे आंदोलन 8 टप्प्यावर सुरू आहे. पहिला टप्पा जो होता की आंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघणं, तो टप्पा त्यांनी पूर्ण केलेला आहे. दुसरा टप्पा होता की कितीही अडचणी आल्या तरी आझाद मैदानावरच जायचं आणि त्याच ठिकाणी उपोषण करायचं, आंदोलन करायचं, हा दुसरा टप्पा सुद्धा त्यांचा पूर्ण झालेला आहे. तिसरा जो टप्पा होता की त्यांनाही माहित होतं की राज्य सरकार ही आपली अडवणूक करणार आहे. जरांगे पाटील हे पट्टीतले आंदोलनकर्ते आहेत. आंदोलन मोडीत काढण्यासाठी सरकार काय काय करू शकतं, प्रशासन काय करू शकतं याचा पूर्ण अभ्यास आणि अंदाज जरांगे पाटलांना आहे. आणि त्यामुळे आपण मुंबईत जर एवढ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं जर पोहोचलो तर सरकार आपलं अन्न पाणी बंद करू शकतं, रसद बंद करू शकतं, हे जरांगे पाटलांना माहिती आहे. तसं पाहिलं तर जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानणारे आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याच नावानं त्यांनी एक संघटना गेल्या अनेक वर्षापूर्वी स्थापन केलेली, जिचं नाव आहे शिवबा. शिवबा संघटना स्थापन करत असताना शिवाजी महाराजांनी ज्या ज्या काही नीती अवलंबिल्या आहेत, जे जे गनिमी कावे केले आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास मनोज जरांगे पाटलांकडे आहे. छत्रपती शिवाजी महाराज कुठलंही युद्ध करत असताना कुठल्याही गडावरती अगोदर अन्नधान्य पूर्ण त्या ठिकाणी साठा करत होते किंवा त्या ठिकाणची जी रसद आहे ती पूर्ण कशी दिली जाईल आणि युद्ध कसं दीर्घकाळ चालेल आणि आपला विजय कसा होईल, हे छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती होती. अगदी त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये जर राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी जर आपली अन्नधान्य किंवा पाण्याची रसद जर बंद केली तर आपल्याला नेमकं त्या ठिकाणी राहायचं कसं, यासाठी तिसरा टप्पा त्यांनी केला की याच वेळेस मी ज्यावेळेस हाक देईल त्यावेळेस राज्यभरातल्या कानाकोपऱ्यातून या आंदोलनकर्त्यांसाठी त्या ठिकाणी अन्न आणि पाणी पोहोचलं पाहिजे, ही भूमिका त्यांनी मांडली आणि तो तिसरा टप्पा त्यांनी पूर्ण केलेला आहे. कारण राज्यभरातून अन्न हे मुंबईपर्यंत पोहोचतंय, पाणी सुद्धा पोहोचतंय. आता राहिलेला आहे चौथा टप्पा आणि तो चौथा टप्पा असा आहे की जर राज्य सरकारनं 3 दिवसापर्यंत जर आपल्या मागण्या मान्य केल्या नाही आणि 3 दिवसाच्या नंतर जर आपल्याला बसवायचा वेळ राज्य सरकारची भूमिका आणि मनसुबे जर दिसत असतील तर मग मात्र ज्या ग्रामीण भागामध्ये आपल्या माता भगिनी राहिल्या आहेत त्यांना रणरागिणी होऊन त्यांनी मैदानात उतरायचंय आणि आपल्या गाव पातळीपासून त्यांनी आंदोलनाला सुरुवात करायची. वास्तविक पाहता तिसऱ्या टप्प्यामध्ये हा चौथ्या टप्प्यातल्या रणरागिणी उतरल्या होत्या, कारण त्यांनीच भाकरी, चटणी आणि ठेसा हे सगळं करून जरांगे पाटलांच्या या आंदोलनकर्त्यांसाठी पाठवलेलं आहे. आता रणरागिणी या मैदानात उतरतायत. जर त्या मैदानात उतरल्या तर गाव पातळीपर्यंत हे आंदोलन सुरू होणार आहे आणि यासाठी गाव स्तरावरती बैठका सुद्धा सुरू केलेल्या आहेत. जे मराठा आंदोलक गावामध्ये जरांगे पाटलांनी ठेवले होते आवर्जून, ते सगळे आंदोलक गावामध्ये आता बैठका घेत आहेत. आणि याही पुढे जाऊन जे जरांगे पाटलांच्या सोबत मुंबईमध्ये आले होते त्यापैकी अनेकांना जरांगे पाटलांनी परत आपल्या गावी पाठवलेले. ही रणनीती आहे, ही रणनीतीचा भाग आहे. कोणी गावाकडे जायचं आणि कोणती भूमिका पार पाडायची हे सुद्धा जरांगे पाटलांनी ज्या जिल्हा स्तरावर बैठका घेतल्या होत्या त्याच वेळी त्यांनी त्या सूचना केलेल्या आहेत. आणि त्यामुळे ही जी काही मंडळी आहे ही गावामध्ये पोहोचते आणि गावामध्ये पोहोचून त्यांनी बैठकाला आता सुरुवात केलेली आहे. जर हे आंदोलन तिसऱ्या दिवशी चाललं, चौथ्या दिवशी जर वाढलं तर पुढचे आंदोलन राज्यभरामध्ये कुठल्या पद्धतीनं करायचे या रणनीतीनुसार हे आंदोलन चाललेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा बंदची हाक सोशल मीडियावर दिलेलं मराठा समाजाकडून आपल्याला पाहायला मिळाले. आता बीड जिल्हा तो बंद आहे की नाही, ही अधिकृत पोस्ट होती की नव्हती हे आपल्याला लवकर समजेल, परंतु सोशल मीडियावर बीड जिल्हा हा बंद करण्यात येईल, कारण जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी जिल्हा बंदचं आवाहन केलं आहे. जर अशा पद्धतीचा पाचवा टप्पा जर जरांगे पाटलांचा असेल तर प्रत्येक जिल्हा हा बंद करायचा. मित्रांनो, जर जिल्हा बंद ठेवला तर वाहतूक बंद होते, प्रवाशांची बंद होते. एवढंच नाही तर जे काही व्यापारी आहेत त्यांचं जे काही माल इकडं तिकडं पाठवायचा असतो किंवा इम्पोर्ट एक्सपोर्ट करायचा असतो तो सुद्धा त्या ठिकाणी ठप्प होतो. आणि जिल्ह्याची यंत्रणा जर ठप्प झाली तर जिल्ह्यातून मेगा सिटीकडे म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल किंवा जे काही मोठी शहर असतील त्या शहरांकडे येणारे जे काही भाजीपाला असेल, दूध असेल किंवा या व्यतिरिक्त आणखी काही अन्नधान्य असेल ते सुद्धा त्या ठिकाणी ठप्प पडणार आहे. म्हणजे जिल्हा जिल्हा जर बंद झाला तर पोलीस प्रशासनाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली ताकद उभा तिथंच करावं लागेल, जी मुंबईकडे त्यांना वळवता येणार नाहीये. मी आवर्जून सांगतोय की जरांगे पाटलांचं 8 टप्प्यातलं आंदोलन आहे आणि अत्यंत नियोजनबद्ध हे आंदोलन आहे. राज्य सरकारनं जी काय भूमिका घेतली होती ती भूमिका अडचणीची राज्य सरकारला ठरते, कारण जरांगे पाटलांच्या सोबत इतके लोक येतील ही अपेक्षा नव्हती. अशा पद्धतीने दीर्घकाळ हे आंदोलन टिकेल हेही त्यांना वाटलं नव्हतं. आणि आपण यांचं अन्न आणि पाणी बंद केलं, शौचालयाची व्यवस्था जर केली नाही तर या आंदोलकांना त्रास होईल आणि त्रास झाला तर हे आंदोलक परत आपापल्या गावी जातील असं कदाचित राज्य सरकारला म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि त्यांच्या सरकारला वाटलं असावं, परंतु असं घडताना कुठेही दिसत नाहीये. या उलट 6वा टप्पा जो जरांगे पाटलांनी सांगितला होता की जर मुंबईतील आंदोलकांवर काही पोलिसांनी हात उगारला किंवा त्यांना एकाला काठी जरी लागली तर मग मात्र राज्यभरातल्या आंदोलकांनी जे मराठा बांधव आहेत त्यांनी आपापली जी वाहनं राखीव करून ठेवली ती सगळी मुंबईकडे वळवायची आणि त्यांनी सुद्धा मुंबईमध्ये दाखल व्हायचंय. तसं आवाहन सुद्धा जरांगे पाटलांनी या कालच्या आंदोलनाच्या दरम्यान त्यांनी केलं की मराठ्यांनो आता गावात बसू नका, सगळे मुंबईकडे निघायला तयार व्हा आणि येताना भाकरी आणि पाणी सुद्धा घेऊन या. हे आवाहन जे केलं, कदाचित राज्य सरकारला असं वाटलं असेल की फक्त जेवण आणि पाणी मागवलंय, पण तसं नाहीये. यासोबत उरलेले जे काही आंदोलक मागे ठेवलेले आहेत ती आंदोलकांची फळी सुद्धा आता मुंबईमध्ये दाखल होणार आहे. म्हणजे ज्यांना परत जायचं असेल ते जातील, परंतु जे गावाकडे राहिले होते ते मुंबईमध्ये पुन्हा दाखल होतील. अशा पद्धतीचे अनेक टप्पे हे जरांगे पाटलांचे या ठिकाणी आहेत. एकंदरीत जरांगे पाटलांच्या आणि मराठा समाजाच्या आंदोलनाची तीव्रता ही दिवसेंदिवस नव्हे तर तासा तासाला वाढते, हे मी पुन्हा एकदा आवर्जून या ठिकाणी सांगतोय. कारण जर 7वा 8वा हा जर टप्पा जरांगे पाटलांनी जर सुरू केला तर मग मात्र राज्य सरकारची आणि देवेंद्र फडणवीसांची कसोटी लागणार आहे आणि हे राज्य सरकारलाच नव्हे तर राज्याला सुद्धा परवडणार नाही, कारण हे शांतताप्रिय राज्य आहे. या ठिकाणी सर्व धर्म समभावाची शिकवण देणारं हे राज्य आहे आणि लोकशाहीला मानणारं महाराष्ट्र राज्य आहे. लोकशाही मार्गाने जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे, लोकशाही मार्गाने ते मागण्या करतायत, त्या मागण्यांना राज्य सरकारनं आश्वासन दिलेलं आहे. अधिसूचना राज्य सरकारच्या वतीनं दिलेली आहे. त्यानंतर न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन केली आहे, मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन केली आहे. या सगळ्यांची तातडीनं बैठक घेऊन जरांगे पाटलांच्या मागण्याविषयी गांभीर्यपूर्वक विचार करणं गरजेचं आहे आणि तिसऱ्या दिवशी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यावर सकारात्मक निर्णय देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण गणेश उत्सव सुरू आहे, गणपती बसून आता जवळपास तिसरा चौथा दिवस सुरू झालेला आहे. लवकरच गणेश विसर्जनाची मिरवणूक मुंबईमध्ये निघेल. जरांगे पाटलांचं आंदोलन किती दिवस चालेल हा अंदाज सांगणं कठीण आहे, कारण तयारी करतानाच त्यांनी 15 दिवसाची ते महिन्याचं अन्नधान्य सोबत घेऊन चला असंच आवाहन केलेलं आहे. याचा अर्थ दीर्घकाळ त्यांना आंदोलन करायचंय. जर 10 दिवस हे आंदोलन चाललं आणि गणेश विसर्जनाची मिरवणूक जर मुंबईमध्ये निघाली तर या मिरवणुकीला मुंबईकर घराघरातून प्रत्येक जण या मिरवणुकीमध्ये असतो, या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सहकुटुंब सहभागी होतो. ही लाखोची कोट्यवधीची गर्दी ही मुंबईच्या रस्त्यावर येत असते आणि त्याच वेळेला जरांगे पाटलांसोबत हे भगवं वादळ जे आलेले आहे हे कोट्यवधीच्या संख्येनं मुंबईमध्ये आहे. हे कोणत्या भागात आहे हे आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आझाद मैदानावर तर 5000 पेक्षा अधिक संख्या तुम्हाला परिसरात दिसेल, परंतु त्याही पुढे जाऊन रेल्वे स्टेशन असेल, बस स्टॉप असेल, वेगवेगळ्या भागामध्ये गेटवे ऑफ इंडिया असेल, समुद्र किनारा असेल, या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मराठा समाज उभा असलेला दिसेल. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी तो बसलेला आहे, तो आंदोलनच करतोय असं राज्य सरकारनं समजायचंय. तो बसतोय फिरतोय असं नाही, तो आंदोलन करतोय. मुंबईच्या कोणत्या भागामध्ये आपण कुठलं आंदोलन पुढचं केलं तर काय होऊ शकतं याचा अंदाज आणि तर्क सुद्धा ही मंडळी बांधतायत. जरांगे पाटलांना एकटं समजू नका. जरांगे पाटलांच्या सोबत एक मोठी फळी ही समाजाची स्वयंसेवकाची काम करते. मुंबईला जात असताना राज्यभरातून 1 लाख स्वयंसेवक त्यांनी उभा केलेले, त्यांचे नावं, मोबाईल नंबर आणि याद्या सुद्धा जरांगे पाटलांकडे आहेत. त्यांची जी टीम काम करते त्या टीमच्या माध्यमातून यांना निरोप दिला जातो, संदेश दिला जातो. मुंबईच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात मराठा समाज बांधवानं मनानं जरी आंदोलन केलं किंवा चुकीची एखादी घटना केली तर जरांगे पाटील हे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपली भूमिका व्यक्त करतात.
प्रत्येक आंदोलनकर्ता मुंबई शहरामध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात घरामध्ये जरी असला तरी तो सोशल मीडियावर जरांगे पाटील काय आदेश देत आहेत, काय सूचना देत आहेत याकडे बारकाईनं लक्ष देतो. जरांगे पाटलांनी जर सांगितलं की रस्त्यावरच्या गाड्या तुम्ही बाजूला काढा आणि रस्ते मोकळे करा, तर याचा अनुभव उभ्या महाराष्ट्राला आला असेल की आंदोलनकर्त्यांनी तात्काळ आपल्या वाहनं हे रस्त्याहून बाहेर काढलेले आणि गाडी पार्किंगमध्ये ते लावलेले. याही पुढे त्यांनी सांगितलं की मुंबईकरांना कुठं त्रास झाला नाही पाहिजे, रस्ता रोको आंदोलन जी केलेली आहे ती बाजूला सरकारने रस्ते मोकळे करा. मित्रांनो, सोशल मीडियावरच्या या निरोपावर मराठा आंदोलकांनी रस्ता रोको बाजूला सोडलेला आहे आणि रस्ते मोकळे केलेले आहेत. यावरून तुमच्या एक लक्षात येत असेल की अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारक जे की जरांगे पाटलांच्या सोबत सावलीप्रमाणे उभा असतात, परंतु जरांगे पाटील हे आमरण उपोषण करतायत आणि मुंबईमध्ये मराठा बांधव ठिकठिकाणी आंदोलन करतायत, त्यामध्ये काही उपद्रवी लोक सुद्धा असू शकतात ही शंका जरांगे पाटलांनी अगोदरच व्यक्त केली आहे आणि त्यामुळे ते आंदोलक पोलिसांना सुद्धा आवरत नव्हते, मुंबईकरांनाही आवरत नव्हते. अशा वेळेला स्वतः सरपंच पांडुरंग तारक हे त्या ठिकाणी गाडी घेऊन गेलेले आहेत, त्यांच्यासोबत काही आंदोलक गेलेले आहेत आणि त्यांनी लाऊडस्पीकरमधून आवाहन केलेले आहे, विनंती केलेली आहे की मनोज दादांनी तुम्हाला निरोप दिलेला आहे की या ठिकाणी गोंधळ घालू नका, तुम्ही रस्त्याच्या एका बाजूला जाऊन बसा आणि शांततेनं बसा. मित्रांनो, त्यांनी आवाहन केल्याबरोबर रस्ते मोकळे झाले आणि मराठा आंदोलकांनी रस्त्याचा किनारा गाठला. पोलिसांनी सुद्धा धन्यवाद दिले आणि त्यांनी सुद्धा कौतुक केलं की एका शब्दावर एवढे हजारो लाखो मराठा समाज बांधव हे आंदोलन करणारे भगवं वादळ एका बाजूला सरकतंय. या आंदोलनामध्ये दम आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या शब्दामध्ये ताकद आणि विश्वास आहे, हा सुद्धा पोलीस प्रशासनाला या ठिकाणी अनुभव आलाय. एकंदरीत सांगण्याचं काम एवढंच आहे की राज्यकर्ते हे तुपाशी असले तरी मराठे हे मुंबईमध्ये उपाशी आहेत आणि जरांगे पाटलांची तब्येत खालावत चालल्यामुळं या आंदोलनाची तीव्रता वाढतीये आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या रणरागिणी या मैदानात उतरतायत आणि या जर उतरल्या तर राज्य सरकारला आंदोलन हाताळणं कठीण होईल अशी स्थिती आहे. कारण हा चौथा टप्पा आहे, पाचवा टप्पा सुद्धा सुरू होतोय. आठव्या टप्प्यापर्यंत हे आंदोलन सरकारनं जाऊ देऊ नये आणि मराठा आंदोलकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, हे मी DS न्यूजच्या माध्यमातून प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतोय. मित्रांनो, जी माहिती मला योग्य वाटली ती मी आपल्यापर्यंत दिलेली आहे. हे आंदोलन अत्यंत शांततेनं चाललंय. लाखोच्या संख्येनं मुंबईकरांनी पहिल्यांदा आंदोलन पाहिले, सभा अनेक पाहिल्या असतील, पण एवढं आंदोलन शांत हे पहिल्यांदा पाहतायत. हे शांततेनंच चालू द्या. राज्य सरकारला निर्णय घ्यावा लागेल आणि जरांगे पाटलांच्या मागण्या मान्यच कराव्या लागतील. हे आज तरी अनेक विश्लेषक या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतायत आणि माझंही मत तसंच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? जी माहिती मी तुम्हाला दिली आहे ती तुम्हाला आवडली आहे का? सत्य वाटते का? जर ती आवडली असेल, सत्य वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि जनजागृतीसाठी, समाज प्रबोधनासाठी DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे ती प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण राज्यातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हालाही सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.